काय खरोखर म्हणजे काल परवाकडे मी पु ल देशपांडे यांची, मला त्या माणसाबद्दल जबरदस्त अधिक फार अभिमान आहे. पु ल देशपांड्यांसारखा माणूस होणे नाही, त्रिवार होणे नाही, इतका जबरदस्त माणूस. काय त्यांचे शब्द आणि काय लेखणी आहे. तर काल कोणीतरी मला बिग्री ते मॅट्रिक ती ऑडिओ कॅसेट आणून दिली. ती ऑडिओ कॅसेट हा ना, पुलं म्हणजे पुलं म्हणजे त्यामध्ये त्यांनी एक सांगितलंय, त्याला विचारला प्रश्न की सातव्या हेनरीने काय केले, त्याने उत्तर दिले आठव्या हेनरीला जन्म दिला. आता काय करायचं, उत्तर चुकलं का? हे असेच आमचे उत्तर असायचे. आता आम्हाला उत्तर झालं इतिहासामध्ये खोबरं करतात तो आयुष्याचा अक्षरशः. मला प्रश्न विचारला, तो प्रश्न विचारण्याच्या अगोदर माझ्या वडिलांचं इतिहासावरती आदल्या दिवशीच भाषण दिलं, आदल्या दिवशी भाषण झालं होतं इतिहासावर. आणि मला प्रश्न विचारला, हां सरळ कोणी हाक मारायचे नाहीत मास्तर, हे संस्कार आम्हाला त्यावेळेपासून आहे. किंवा ठाकरे किंवा काही नाव वगैरे काही नाही, ठाकरे आदर्श गुरुजी नमस्कार, ठाकरे उभा राहा. ह्याला म्हटलं देवाज्ञा असती, कोण बसते खाली, आम्ही वरतीच उभे राहणार, आम्ही राहिलो उभे. सुमेर सिंग आणि खरक सिंग कोण होते? ह्याला म्हटलं कोण होते मला काय माहीत, माझा तर काय ओळख नव्हती, कधीच परिचय झाला नाही, संबंधही आला नाही. आम्ही आपले पेट्रोल पंपासारखे उभे राहिलो. मग त्याने आम्हाला हाणला, बघा बघा म्हणे बाप म्हणे इतिहासावरती बोलतोय म्हणे, बघा यांना सुमेर सिंग आणि खरक सिंग माहीत नाही. असा चीड आली त्या मास्तराची. त्यावेळेला जर खरक सिंग आणि सुमेर सिंग कोण असे कळलं असताना तर तिथल्या तिथे तलवार मी काढली असती.